कुणी या आदिमाया आदिशक्तीच्या या या क्रोधाला जागृती दिली. या विश्वाच्या ठिकाणी कोण अशी शक्ती निर्माण झाली की त्या त्या शक्तीनं या आदिमाया आदिशक्ती या मायेच्या क्रोधाला जागृती दिली.
पुरे नाईलाज माझा झाला. तुला भेटण्यासाठी आलो असताना या या बालकानं माझं येणं मज्जाभस्मत केलं आणि यासाठी नाईलाजानं याचं शिरकमल तोडावं लागलं.
भोलानाथ, तुम्ही माझ्या बाळाचा शिरकमल तोडिला नाही सोडणार. याच्या पुढे याच्यापुढे सारा
हो. नको.
थांबवू नका, थांबवू नका. या क्रोधाच्या क्रोधांची सारा ब्रह्मांड नष्ट करेल.
माते, अगं तुझा राग मी समजू शकतो, कारण तुझ्या पुत्राचं शिर धडापासून वेगळं झालं म्हणून तू क्रोधिष्ठ झालीस. पण मी असं म्हणतोय, तुझ्या पुत्राच्या बाबतीत जे काही घडलं त्याला जबाबदार तूच आहे.
होय. नारदा,
तुझ्यामुळेच हे सारं काही घडलं.
काही बोलतोस? अरे मातृत्वाच्या सुखापासून वंचित राहिलेली अरे ही पार्वती, अरे परमेश्वराची भक्ती करून त्या बालकाला जन्माला घातलं, त्या माझ्या बाळाचा नाश केला. ही कारणीभूत कशी काय?
हा, याला कारण आहे आई. ज्यावेळी तू तुझ्या पुत्राची निर्मिती केलीस त्यावेळी तुझ्या पुत्राला पाहण्यासाठी शनिदेव आला होता.
आला होता.
पण शनिदेवानं तुझ्या पुत्राजवळ पाहिलं नाही, कारण शनिदेव जाणत होता जर का त्याची वक्रदृष्टी त्याच्यावर पडली त्याचा त्रास होणार, म्हणून शनिदेव पाहत नव्हता.
होय.
तरी देखील तू शनिदेवाला सांगितलं की तू माझ्या पुत्राला पाहू शकतो, तुझ्या वक्रदृष्टीचा त्रास माझ्या पुत्राला होणार नाहीये. त्यावेळी शनिदेवानं पाहिलं, ज्या अर्थी शनिदेवाची वक्रदृष्टी पडली त्या अर्थी त्याचा त्रास होणार नाही.
होय. म्हणजे नारदा, हे सारा
ओ परमेश्वर!
होय नाही, कोण रे शनिदेवा?
कोण शनिदेवा हे शब्द ऐकले आणि मातेच्या चरणापर्यंत आलोय. माते, शनिदेव आपल्या चरणाशी नमन.
शनिदेवाचे नम्र नमस्कार माझ्या जवळ करतोय,
हा आक्रोश करण्याचं कारण
कारण फक्त तू आहेस.
मी
अरे ज्यावेळी माझा बाळ जन्माला आला त्यावेळी त्याला पाहण्यासाठी तू कैलासी आला, पण शेवटी तुझ्या वक्र दृष्टीनं अरे माझा बाळ माझ्यापासून दूर गेला.
हा माते, आम्ही तुमच्यापर्यंत आलो आणि त्या बालकावर नजर टाकत नव्हतो. आमची दृष्टी त्याच्यावर पडू नये म्हणून आम्ही आमची दृष्टी चोरण्याचा प्रयत्न केला, दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला, शून्यात पाहत होतो. तरी सुद्धा तुम्ही आग्रह केला म्हणून आम्ही बालकाला पाहत.
मी आग्रह केला होता.
मग आमची चूक काय?
तर शनिदेवाचे, अरे माझ्या बालकाला पाहण्यासाठी या या कैलासी सारे जण येऊन अरे नेत्र कटाक्ष करून त्याला पाहत होते आणि ती संधी जर का तुला चुकली असती तर तुझ्यावर अपमान केला असता. हे माझ्या मस्तकाने राहिलं असतं.
माते, त्याची चिंता आपण नाही केली असती तर फार झालं, फार बरं झालं असतं. या विश्वाच्या ठिकाणी आपलं कर्म आपण घडवत असतो. प्रत्येक जण आपल्यावर निर्माण होणार.